लोक जनशक्ती पक्षाचा धुळे जिल्हा अंतर्गत उत्तर महाराष्ट्र विभागीय मेळावा संपन्न. काल दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी लोक जनशक्ती पक्षाचा उत्तर महाराष्ट्र विभागीय मेळावा रचना हॉल धुळे येथे संपन्न झाला. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी लोक जनशक्ती पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय प्रमोद कुदळेजी, प्रदेश महासचिव माननीय प्राध्यापक डॉक्टर अशोक गायकवाडजी, प्रदेश संघटक माननीय राजेश छाजडजी, लोक जनशक्ती पक्षाचे नेते माननीय राहुल चव्हाणजी उपस्थित होते. मेळाव्याला यशस्वी करण्यासाठी लोक जनशक्ती पक्षाचे धुळे जिल्हा अध्यक्ष व उत्तर महाराष्ट्र प्रभारी माननीय दिलीप अप्पा साळवे, धुळे जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष माननीय शोभाताई चव्हाण, जिल्हा महासचिव माननीय कुंदन खरात, जिल्हा मार्गदर्शक माननीय दत्तूबापू साळवे, शहर अध्यक्ष माननीय प्रमोद सोनवणे, जिल्हा संघटक माननीय सागरभाऊ ढिवरे, पहलवान कल्याण गरुड, ॲडव्होकेट विशाल साळवे, लोटनदादा वाघ, मनोज सिरसाट, रवींद्र नगराळे, मधुकर चव्हाण, सम्राट देवरे, अशोक तेले, राजेंद्र साळवे, मुरली वाघ, बापू सरदार, दीपक वाघ, दादाभाऊ सरदार, गौतम वाघ, साहेबराव वाघ, बबलू शिंदे, सूरज साळवे, सिद्धार्थ साळवे, सागर चव्हाण, शुभम साळवे, संदीप त्रिभुवन आदी मान्यवर उपस्थित होते. मेळाव्याला मार्गदर्शन करताना प्रदेश अध्यक्षांनी सांगितले की,
वंदन करतो. आपले लोकनेते ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये घडवलं, तीस वर्षाचा प्रवास त्यांच्यामुळे मी या ठिकाणी आजपर्यंत करत आलो, ते आमचे स्वर्गवासी रामविलासजी पासवान साहेब यांना प्रथम मी या ठिकाणी वंदन करतो. खरं म्हणजे महाराष्ट्राचा अध्यक्ष झाल्यानंतर साहेब मी बैठका घ्यायला सुरुवात केली आणि मराठवाड्याची फोन केला, आपण जे दीडशे किलोमीटरवर तुमचं गाव आहे आणि आपण उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख आहात, आपण धुळे, नंदुरबार आणि जळगाव या ठिकाणची बैठक आपण आयोजित करा. आपण एक मिनिट सुद्धा लावलं नाही. साहेब म्हणजे तुम्ही किती किती तारखेला आपण औरंगाबादला येणार आहात? मी म्हटलं चोवीस तारखेला आपण मी औरंगाबादमध्ये आहे. आमचा नेता कुंदन म्हटला, आपण त्यांना फोन केला आणि कुंदनने सांगितलं, साहेब पंचवीस तारखेला तुम्ही या आणि पंचवीस तारखेला प्रचंड मोठा आपण एक मेळावा या ठिकाणी उपस्थित घडवून आणू आणि मग आपली काय ताकद आहे ते या ठिकाणी दाखवू. खरं म्हणजे आपण त्या या दोन्ही शब्दावर आणि कुंदनच्या शब्दावर आणि शोभाताई चव्हाण यांच्या शब्दावर मी महाराष्ट्राची उत्तर महाराष्ट्राची बैठक आयोजित केली. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जिल्हाध्यक्षांना पत्र देण्याचं, पूर्वीच्या जिल्हा प्रदेशाध्यक्षांनी ज्यांना ज्यांना पत्र दिली होती त्यांच्या नियुक्त्या मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर पूर्णपणे रद्द झाल्या होत्या. त्यानंतर मी जिल्हा मी प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर सर्वांना पद देण्याचं काम सुरुवात केली आणि सुरुवातीचं पत्र जर कुणाला दिलं असेल, माझं पत्र आता मी ते घेऊन आलेलं आहे, आपल्याला ते दिलेलं आहे. कारण तुमची जे या ठिकाणची जी संघटना आहे त्या संघटनेबद्दल मला मुंबईमध्ये शमीबाईंनी मला सगळी माहिती दिलेली होती. त्यामुळे पहिलं पत्र जर मी तुम्हाला जिल्हा अध्यक्ष म्हणून पुन्हा दिलं असेल तर आपा आपल्याला दिलेलं आहे, त्यामुळे मला खूप आनंद होतो. आज या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष साहेब आहेत. जिल्हाध्यक्ष साहेब, आम्ही महाराष्ट्राच्या आपल्या अध्यक्ष साहेबांना मुंबईमध्ये आम्ही भेटलो होतो. आप्पाजी होते, बाकीच्यांच्या शोभाताई होत्या, बरीचशी मंडळी होती, अशोक गायकवाड साहेब होते आणि आम्ही त्यांच्यापुढे मागणी केलेली होती, जर देशामध्ये आपली युती असेल तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा एनडीए सोबत भारतीय जनता पार्टी, विशेषतः भारतीय जनता पार्टी बरोबर आम्ही तुमच्या बरोबर आहोत, त्यामुळे तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान देण्याचं काम केलं पाहिजे. खरं म्हणजे कालपासून मी पत्रकारांच्या बरोबर सुद्धा बोलत होतो, काही लोकांच्या बरोबर बोलत होतो. त्यावेळेला आपणच्या संदर्भामध्ये सर्व पत्रकार सुद्धा आणि कार्यकर्ते सुद्धा म्हणत होते की आपण या वेळेला आपण नगरसेवक केलं पाहिजे. मी आज या ठिकाणी सांगतो साहेब, जर तुम्ही आमच्या नेत्याला आपण तिकीट युतीमधून जर तिकीट नाही दिलं तर तुमचं सुद्धा भवितव्य आमच्या हातामध्ये आहे, हे तुम्ही लक्षामध्ये ठेवा. कारण मी कारण मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राचे आपले धुळ्याचे आमदार साहेब होते, आमदार साहेब सुद्धा आम्हाला त्या दिवशी आम्हाला भेटले होते. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आज जे मी निवडून आलेलो आहे ते फक्त आणि फक्त आपणच्यामुळे मी निवडून आलेलो आहे. आणि त्यांनी मला वचन दिलेलं आहे, वचन दिलेलं आहे की मी निश्चितपणे महाराष्ट्र धुळ्यामध्ये आपणच्या बाबतीमध्ये मी निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही. आता एक बाजू तर तुमची क्लिअर झालेली आहे आमदार साहेबांच्या वरून, दुसरी बाजू आपण पैलवान आहात आणि पैलवानाचा शब्द कधीही खोटा आणि कधीही हे ठरला जात नाही. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला या मेळाव्याच्या माध्यमातून, हा हा त्याची तालीम पण आहे, तालमीचा तालमीचा वस्ताद हा कधीही, एक मिनिट अप्पा, हा तालमीचा वस्ताद हा वस्तादच असतो. तुम्ही भारतीय जनता पार्टीचे धुळेचे वस्ताद आहे आणि त्या वस्तादाने आमच्या माणसाला शब्द दिला पाहिजे, तरच आमचा माणूस या धुळ्यामधून भागातून निवडून येईल. आम्ही भारतीय जनता पार्टीकडे सरळ पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये युती केल्यानंतर जागा मागणार आहोत.
आम्हाला भले महाराष्ट्रामध्ये आमच्या काही जिल्ह्यामध्ये आम्हाला सीट नाही सोडलं तरी चालतील, पण धुळ्याची सीट आम्हाला आम्ही घेतल्याशिवाय तुमच्याकडून राहणार नाही, एवढं या ठिकाणी मी या ठिकाणी जाहीर करतो. आता राहिला प्रश्न खासदार साहेबांचा असेल, खासदार साहेबांना पण आम्ही त्याचा त्यांचाही मार्ग आमचा मोकळा आहे. चिराग साहेबांना आम्ही बोलायला लावू त्यांच्या बाबतीत. आता एक एक तर झालं की आपणच्या बाबतीमध्ये तुमच्याशी आम्ही बोललो, आमदार साहेबांशी बोललो, तिसरा म्हणजे तुमचा विषय आहे ते खासदार साहेबांच्या बरोबर, आणि खासदार साहेबांच्या बरोबर आमचे चिराग साहेब बोलतील त्यांच्यासाठी. आणि त्याची मी खात्री देतो की चिराग साहेबांना यांच्यासाठी मी नाही बोलायला लावलं तर मी परत महाराष्ट्रामध्ये फिरणार नाही आणि त्यांच्यासाठी मी शंभर टक्के बोलायला लावू. का साहेब आम्हाला एवढी तळमळ का वाटते? आज शोभाताई असतील किंवा दिलीप साहेब सावे साहेब असतील, ही मंडळी सर्वसामान्य लोकांसाठी काम या धुळ्यामध्ये करत असतात. वेळोवेळी गोरगरिबांच्या.